बातमी आहे वरंध घाटासंदर्भात. वरंध घाट बंद करण्याचा निर्णय हा केवळ कागदापुरताच. वरंध घाटातील वाहतूक बंदचा निर्णय केवळ कागदावरच झालेला आहे. एसटी वगळता सर्वच वाहनांची मात्र या ठिकाणी वाहतूक सुरू आहे. वरंध घाट रस्ता कधी सुस्थितीत येणार असा सवाल उपस्थित केला जातोय. वरंध घाटातील वाहतूक बंदचा निर्णय केवळ कागदावरच झालेला पाहायला मिळतोय, कारण की या ठिकाणी एसटी वगळता सर्वच वाहनांची वाहतूक या ठिकाणी सुरूच आहे. त्यामुळे या ठिकाणी दुर्घटना, अपघात होण्याची शक्यता ही वर्तवली जाते. वरंध घाट रस्ता सुस्थितीत कधी येणार आणि पुन्हा या ठिकाणाहून वाहतूक किंवा एसटी केव्हा सुरळीत सुरू होतील याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. वरंध घाटातील वाहतूक बंदचा निर्णय केवळ कागदावरच असल्याचं माहिती मिळते. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
Raigad आणि पुणे जिल्ह्याला जोडणारा जुना रस्ता म्हणजे वरंध घाट. सध्या मी त्याच घाटामध्ये आणि आपण पाहू शकता गेल्या पाच वर्षापासून हा जो रस्ता आहे तो या ना त्या कारणासाठी वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येतो. पावसाळ्यात या रस्त्यावर छोट्या मोठ्या दरड पडत असल्याने आता या रस्त्याचं जे आहे ती संरक्षण भिंत असेल किंवा डागडुजीकरण जे आहे त्या क-, कामाची सुरुवात झालेली आहे. अनेक वर्षापासून या रस्त्याचं डागडुजीकरण किंवा, अ, संरक्षण भिंतीचं काम सुरू आहे. मात्र प्रशासनाच्या आदेशानुसार हा जो रस्ता आहे तो पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद जरी असला तरी आज देखील प्रवासी या रस्त्यावरून प्रवास करत आहेत. कुठेतरी जीवघेणा प्रवास या, अ, रस्त्यावरून प्रवासी करताना दिसत आहेत. मात्र गेल्या अनेक वर्षापासून हा रस्ता जो आहे तो डागडुजीकरण करत आहेत. मात्र प्रवाशांना नियमित आणि सुरक्षित प्रवास कधी या रस्त्यावरून करता येईल असा सवाल जो आहे तो आता प्रवासी विचारत आहेत. अजेश नाडकर, Jai Maharashtra news, Raigad.